चला फ्रेंड्स, आज आपण बनवूया साध्या आणि सोप्या पद्धतीने शेपुची भाजी. मी मुगाची डाळ भिजत ठेवली आहे. लसूण आणि मिरची ठेचून घेतीये. गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. त्याच्यामध्ये ते तेल टाकलं आहे. तेल तापल्यानंतर ठेचून घेतलेला लसूण आणि मिरची आपण त्याच्यामध्ये टाकली आहे. लालसर होऊसपर्यंत परतून घेऊया. आपण थोडीशी हळद टाकली आहे. भिजवलेली मुगाची डाळ त्याच्यामध्ये टाकली आहे. डाळ पण थोडीशी परतून घ्यायची आहे. डाळ परतल्यानंतर जी आपण भाजी धुवून चिरून ठेवली होती ती आपण त्याच्यामध्ये टाकली आहे. आता भाजी चांगली आपण परतून घेऊया. त्याच्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे भाजी, डाळ आणि भाजी मिक्स होईपर्यंत. आता चवीनुसार मीठ टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मीठ टाकू शकता. मी अंदाजे मीठ टाकलं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला परतून घ्यायचे दोन मिनटं. परतून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. भाजीला पाणी सुटलं आहे. आपण आता त्याच्यावर झाकण ठेवलंय. आपली छानपैकी भाजी शिजून तयार झाली आहे.